हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अंडा भुर्जी. तर अंडा भुर्जीसाठी मी इथं अंडी काढून घेतलेले आहेत आणि कढई तापायला ठेवली. कढई तापायला ठेवल्यानंतर इथे मी 4 ते 5 मोठे कांदे चिरून, बारीक चिरून कढईत टाकले आहेत. आता कांदा आपल्याला फुल गॅसवरती आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आता कांद्यामध्ये लवकर तेल टाकायचं नाही. जर तेल आपण टाकलं ना लवकर तर कांदा व्यवस्थित भाजत नाही लवकर. त्यामुळे आधी आपण कांदा थोडासा भाजून द्यायचा, मग त्याच्यामध्ये तेल ओतायचं. बघा, माझा कांदा थोडासा लालसर झालेला आहे. मी ह्याच्यामध्ये आता 2 ते 3 मोठे चमचे तेल टाकलं आहे आणि नंतर अजून एकदा परतून घ्यायचं. आता अजून थोडासा लालसर कलर येईपर्यंत आपल्याला अजून कांदा भाजून घ्यायचा. नंतर ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर पण टाकून घ्यायची आणि आपण डायरेक्ट ह्याच्यामध्येच अंडी फोडून घ्यायची. आता व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. आता अजून एकदा हलवून घ्यायचं. अंडे मिक्स केल्यानंतर आपण अंडी ह्याची थोडीशी घट्ट झाली की म्हणजे शिजत शिजत आल्यानंतर घरगुती काळं तिखट टाकायचं ह्याच्यामध्ये आणि मिक्स करून घ्यायचं. आता तुमच्या तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त टाकू शकता. नंतर आपण मीठ पण टाकायचं चवीनुसार आणि अजून एकदा हलवून घ्यायचं आहे. आणि इथं माझ्या भुर्जीला थोडंसं तेल कमी पडलेलं आहे म्हणून मी एक पळी अजून एक पळी वाढवलं तेल. तर तुम्हाला जर थोडंसं कमी तेलकट आवडत असेल तर आहे असं ठेवलं तरी चालेल, म्हणून मी थोडंसं एक पळी तेल ओतलं ह्याच्यामध्ये आणि मिक्स करून घेतलं. आता बघा, रेडी आहे आपली भुर्जी. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. चलो बाय.